गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात बँकेची बदनामी केल्याचा ठपका ठेवत जिव्हाजी सहकारी बँकेच्या 30व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत चार सभासदांचे सभासदत्व रद्द करण्याचा ठराव सभासदांनी एकमताने मंजूर केला. दरम्यान, आमच्या प्रश्नांना समाधानकारक उत्तरे न देता आणि आमचे म्हणणे न ऐकता केलेल्या या बेकायदेशीर एकतर्फी ठरावाच्या विरोधात आम्ही योग्य ठिकाणी दाद मागणार असल्याचं संबंधित सभासदांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. जिव्हाजी सहकारी संस्थेची 30वी वार्षिक सर्वसाधारण सभा जिव्हाजी सांस्कृतिक भवनमध्ये खेळीमेळीत पार पडली. शेवटी ऐनवेळच्या विषयावर चर्चा करताना संचालक व सभासदांमध्ये शाब्दिक चकमक उडाली आणि शेवटी गोंधळात चार सभासदांचे सभासदत्व रद्द करण्याचा ठराव मांडला. त्याला उपस्थित सभासदांनी अनुमोदन दिलं. बँकेचे चेअरमन आनंद मांगलेकर यांनी अहवाल वाचन करताना 31 मार्च 2024 अखेर बँकेकडे 55 कोटी 21 लाख 20 हजार इतक्या ठेवी असून कर्ज वाटप 33 कोटी 71 लाख 18 हजार इतके केलं आहे. बँकेला 61 लाख 12 हजार इतका ढोबळ नफा झाला असून NPA 2.86% इतका आहे. चालू वर्षी सभासदांना 9% लाभांश देण्यात येणार असल्याचं सांगितलं. व्हाईस चेअरमन श्रीकृष्ण खामकर यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. सभा नोटीस वाचन मॅनेजर सुरेश सदलगे यांनी केलं. प्रमुख कार्यकारी अधिकारी सौ निशा देशपांडे यांनी विषय पत्रिकेचं वाचन केलं. उपस्थित सभासदांनी सर्व विषयांना मंजुरी दिली. यावेळी उत्कृष्ट ग्राहक आणि विविध क्षेत्रात निवड झालेल्या सभासदांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सभेला संचालक सुभाष बेलेकर, दिलीप घट्टे, रमेश कार्वेकर, प्रशांत बडवे, प्रशांत डांगरे, रवींद्र पाटील, राहुल खामकर, शंकर बेडक्यागोळ, सौ माधुरी सदलगे, संजय जिंदे, संजय सातपुते यांच्यासह मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. शेवटी संचालिका सौ प्रतीक्षा डांगरे यांनी आभार मानले. बँकेच्या चौघा सभासदांनी बँकेचे सभासद, ठेवीदार, कर्जदारांच्या वैयक्तिक माहितीची मागणी केली. तसेच त्या संदर्भातील पत्रे सोशल मीडियावर व्हायरल करून बँकेची बदनामी केल्यामुळे या चारही सभासदांचे सभासदत्व रद्द करण्यात यावे असा ठराव सभासदांच्या वतीने मांडण्यात आला. त्याला सभासद संजय कार्वेकर हे सूचक असून नरेंद्र कनोजे व दत्तात्रय बेलेकर हे अनुमोदक आहेत.
हा ठराव उपस्थित सभासदांनी बहुमताने मंजूर केला. हा ठराव एकतर्फी करण्यात आला असून आम्हास आमचे म्हणणे मांडण्यास आणि विचारलेल्या प्रश्नांना समाधानकारक खुलासा करण्यात आलेला नाही. त्यामुळे आमच्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात आम्ही योग्य ठिकाणी दाद मागणार असल्याचं गोवर्धन बडवे यांनी सांगितलं.
आज दिनांक 24/8/24 रोजी आपल्या समाजाची बँक जिव्हाजी सहकारी बँक यांची वार्षिक सर्वसाधारण बोलवली होती. या बोलवल्यासंदर्भात पेपरमध्ये 9/9/8 रोजी नोटीस जाहीर केली होती. त्यामध्ये 16 तारखेला हरकती व सूचना मागवल्या होत्या. त्याप्रमाणे आम्ही हरकती व सूचना दिल्या होत्या. ते विषय आयत्या वेळी घेऊन त्या विषय संदर्भात खुलासा त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. त्या खुलासा आम्हाला मान्य नाही आहे. आमचा खुलासा त्यांनी दिलेल्या खुलासावर आम्ही प्रश्न विचारल्यास आम्हाला मुभा दिली नाही, हे केलेलं नाही, मुभा दिलेली नाही व आमचं म्हणणं ऐकून घेतलं नाही. सदर आम्ही प्रश्न विचारल्यामुळे आमचे सभासदत्व अचानक रद्द करण्यात आले. हा आमच्यावर अन्याय करण्यात आलेला आहे. या संदर्भात आम्ही रितसर जी कायदेशीर कारवाई करायला लागेल ती आम्ही करू.